अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीकरता पंचायत समिती सार्वत्रिक इच्छुकांच्या मुलाखती गुरुवारी पार पडल्या. यावेळी इच्छुकांनी शक्ती प्रदर्शन करत प्रतिसाद दिला. इच्छुकांचा अहवाल वरिष्ठांना सादर करण्यात येणार आहे. उद्धव सेना निवडणुकांना अत्यंत ताकदीने सामोरे जाणार असल्याचे जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, महानगर प्रमुख किरण काळे यांनी सांगितले. सावेडी येथील एका मंगल कार्यालयात गुरुवारी या मुलाखती पार पडल्या. मनपासाठी 271, जिल्हा परिषदसाठी 98, पंचायत समितीसाठी 141 इच्छुकांनी उमेदवारीसाठी अर्ज केला आहे. या सर्व अर्जाची छाननी केली जाईल. पक्ष संघटनेसाठी केलेले काम आणि निवडून येण्याची क्षमता या आधारे चाचपणी केली जाईल. वरिष्ठांना अहवाल सादर करून पुढील आदेशाप्रमाणे निवडणुकीची तयारी केली जाईल, असे काळे, दळवी यांनी सांगितले. महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस राष्ट्रवादीला महाविकास आघाडी करण्याचा प्रस्ताव आम्ही यापूर्वीच दिला आहे. त्याची एक बैठक देखील पार पडली. खासदार निलेश लंके यांच्याशी प्राथमिक चर्चा झाली. आम्ही आघाडीसाठी सकारात्मक आहोत. मनसेशी देखील प्राथमिक चर्चा झाली आहे. मुंबईत उद्धव सेना मनसेची युती होत आहे. अहिल्यानगरमध्ये देखील त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. शहरात उद्धव सेना आणि Republican Party of India Gavai गट अशी शिवशक्ती भीमशक्ती आघाडी यापूर्वीच झाली आहे. अन्य काही समविचारी पक्षांशी देखील आम्ही संपर्कात आहोत. यातून अंतिमतः काय ठरते ते पाहावे लागेल. मात्र आम्ही स्वबळाची देखील तयारी केल्याचे काळे.
अहिल्यानगर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये मुलाखती पार पडल्यात. या ठिकाणी जिल्हा प्रमुख राजेंद्रजी दळवी, त्याच्यानंतर आमचे उपजिल्हा प्रमुख, उपशहर प्रमुख आणि सगळे पदाधिकारी, नगर शहर असेल, त्याचबरोबर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ असेल, या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित होते. आणि मोठ्या संख्येनं म्हणजे आपण सकाळपासून या ठिकाणी पाहताय की लोक वाजत गाजत त्या ठिकाणी येत आहेत. तर म्हणजे एक मोठा जुलूस, मोठा उत्सव त्या ठिकाणी आहे. मला आज करता एक खंत या निमित्तानं जाणवती आहे की हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड आज आमच्यात नाही आहेत. आज जर भैया या ठिकाणी असते तर एक मोठी त्यांचीसुद्धा ऊर्जा त्या ठिकाणी आमच्यावर असती, पण भैयांचा आशीर्वाद जो आहे तो तमाम शिवसैनिकांच्या बरोबर आहे. आज आम्हाला या ठिकाणी जी काही आकडेवारी आहे, लोकांनी या ठिकाणी जे इच्छुक म्हणून अर्ज केलेत, तर त्या आकडेवारीची आता आम्ही या ठिकाणी पडताळणी करतो. पण तुम्हाला निश्चितपणे सांगतो की महानगरपालिकेसाठी 200पेक्षा जास्त लोकांनी, एक्झॅक्ट आकडा आम्ही तुम्हाला सांगू, पण 200पेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी मुलाखती दिल्यात. ते जे झेडपीचा आणि पंचायत समितीचा आकडा राजाभाऊ तुम्हाला सांगतील. अहिल्यानगर शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणून लढण्याकरता त्या ठिकाणी आमचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, काँग्रेस असेल, यांच्यावर एक बैठकसुद्धा केलेली आहे. मनसेबरोबर देखील आमची त्या ठिकाणी चर्चा एक वेळा झालेली आहे. खासदार निलेश लंके हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत, त्यांच्याशीसुद्धा प्राथमिक बोलणं त्या ठिकाणी आमचं झालेलं आहे. तर या शहरामध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट अशी आमची शिवशक्ती भीमशक्तीची युती ही यापूर्वी झालेली, ती जाहीर पण झालेली आहे. आमचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे की सगळ्या समविचारी लोकांना, अन्यसुद्धा काही त्याच्यात लोक आहेत, पक्ष आहेत, त्यांना घेऊन एकत्र लढायचं. मात्र वेळ पडली तर स्वबळावर देखील लढण्याची पूर्ण तयारी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. 17 प्रभागांमध्ये 68 त्या ठिकाणी जागा लढायच्या आहेत आम्हाला. आज ज्या मुलाखती पार पडल्या त्या ठिकाणी 68च्या 68 जागांसाठी त्या ठिकाणी लोकांनी शिवसेनेची उमेदवारी मिळावी म्हणून या ठिकाणी आमच्यासमोर त्यांच्या मुलाखती दिलेल्या आहेत, अर्ज केलेला आहे. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी शिवसेना जी आहे ती आपल्याला पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आमचे सगळेच नेते यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी भगवा फडकताना आपल्याला दिसेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आपण माध्यमांचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी सकाळपासून आहात, बरोबर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अत्यंत मोठ्या संख्येने प्रचंड गर्दीने शिवसैनिक आणि इच्छुक आणि त्यांचे समर्थक या ठिकाणी आपण आलेले या ठिकाणी पाहताय. सकाळच्या वेळेला या ठिकाणी कोणीतरी एक जण आला, त्यांनी त्या ठिकाणी एक व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ घेऊन बाहेर गेला आणि त्यांनी बातमी केली की शिवसेनेला नो रिस्पॉन्स. मला त्यांना स्पष्टपणे सांगायचं आहे, कुणाच्या सुपाऱ्या घेऊन जर अशा खोट्या बातम्या जर तुम्ही करत असाल तर शिवसैनिक जे आहेत ते त्यांचा समाचार घेण्यासाठी सक्षम आहेत.
शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार खरं म्हणजे आज या ठिकाणी नगर जिल्हा आणि महानगरपालिका क्षेत्र आणि जिल्हा परिषद पंचायत समित्या अशा नगर दक्षिणच्या साधारणतः 44 जिल्हा परिषद गट आणि 88 पंचायत समिती गण अशा सर्व या ठिकाणी मुलाखती आम्ही घेतल्या. आपण पाहिलं असं, जसं किरण भाऊंनी अगोदर सांगितलं की सकाळपासून या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये लोक येतात, वाजत गाजत त्या ठिकाणी जिल्ह्यातून लोक आलेत आणि सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी सगळ्या मुलाखती चालू होत्या. आमच्याकडे साधारणतः मी अजून तर तो आकडा काढला नाही, परंतु 44 गणामध्ये 90-95 गटामध्ये साधारणतः 90 ते 95 त्या ठिकाणी लोकांनी उमेदवारीसाठी अर्ज भरले, त्यांच्या मुलाखतीसुद्धा दिल्या. त्याचप्रमाणे 88 गण आहेत, तर त्याच्यामध्ये साधारणतः 135 140 त्या ठिकाणी लोकांनी मुलाखती दिल्या आणि अर्ज दिलेत आमच्याकडं. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि चांगले सक्षम उमेदवार त्या ठिकाणी आम्ही देतो. आणि त्या ठिकाणी आम्ही उमेदवार देत असताना त्याचं शिक्षण, त्याचा व्यवसाय, तो जो या समाजामध्ये काय चांगलं काम करतो आणि पुढं काय काम करणार हे सुद्धा त्या ठिकाणी आम्ही पाहतो. उगाच द्यायचं म्हणून असे काही उमेदवार देत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये जे ग्रामीण भाग असेल त्यामध्ये त्या ठिकाणी सुधारणा व्हायला पाहिजे, लोकांना सुविधा मिळाली पाहिजे त्यांच्या माध्यमातून. म्हणून अशा ठिकाणी खरं म्हणजे आम्ही उमेदवारसुद्धा चांगले पाहून देणार आहेत आणि येणारी निवडणूक पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी नगर दक्षिण जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी.